राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन बाजारभाव अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. बघा शेतकरी मित्रांनो, गेल्या डिसेंबर नोव्हेंबर महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये तुरीचे बाजारभाव सध्या स्थिर आहेत. मात्र मागील आठवड्यापासून तुरीच्या बाजारभावामध्ये पाचशे ते सहाशे रुपयेपर्यंत घट झाल्याचे दिसून येत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या तुरीला सात हजार सातशे रुपये ते जास्तीत जास्त आठ हजार पाचशे रुपयापर्यंतचा दर मिळालेला आहे. चला तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या जाणून घेऊया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथे जास्तीचा दर आहे सात हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा पुढे आहे चंद्रपूर बाजार समिती, जास्तीत दर सात हजार चारशे पंच्याण्णव रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती भोकर नांदेड येथे अवकालेल बत्तीस क्विंटल जास्तीत दर सात हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा पुढे आहे हिंगोली बाजार समिती आहे, जास्तीचा दर आहे आठ हजार एकशे तीस रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा पुढे आहे जालना बाजार समिती जात आहे काळी तूर, जास्ती दर आठ हजार शंभर रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर बाजार समिती, जास्तीत दर आठ हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा पुढे जालना बाजार समिती जात आहे लाल तूर, जास्तीत दर आठ हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला आहे, जास्तीचा दर आठ हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती येथे जास्तीत दर आहे आठ हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती यवतमाळ बाजार समिती जास्तीत दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा आहे पुढे आहे नागपूर बाजार समिती आहे, जास्तीत दर आठ हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा पुढे आहे धामणगाव रेल्वे बाजार समिती, जास्तीत दर आठ हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मलकापूर येथे जास्तीत दर आठ हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती औराद शहाजानी येथे जास्तीत दर आठ हजार पाचशे पंधरा रुपये क्विंटल जात आहे पांढरा सोयाबीन.